नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पालकाचे कुरकुरीत भजी कसे बनवायचे, ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने. आज आपण ग्लास वापरून पालकाची भजी बनवणार आहोत. तर ही भजी कशी बनवायची व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पालकाचे भजी करताना जे पीठ आहे ते दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लागले जात नाही, त्यामुळे पालक भजी खूपच तेलकट होतात. तर यासाठी काय करायचे, तर आपण आज यामध्ये एक ट्रिक वापरणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी पालकाची पाने स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही पालकाची पाने एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक बाऊल घेतला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. आता या बेसनमध्ये आपण 1-2 चमचे लाल मिरची पावडर घालणार आहोत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. यानंतर चवीपुरते मीठ इथे मी घातलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर एक अर्धा चमचा ठेचून घेतलेला ओवा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला खूप पाणी घालायचे नाही, अगदी थोडे थोडे करत पाणी यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथे मी सुरुवातीला 2 छोटी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आता इथे पालकाच्या भजीचे पीठ तयार करताना खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे भजीचे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी आणखीन 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे इथे हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत. आता या पिठामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि यावरती आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत. आता आपण हे पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. 1-2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे मस्त असे रेसिपीचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हे पीठ चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे पीठ इथे हे तयार झालेले आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही.
आता इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर ही ट्रिक म्हणजे इथे आपण एक ग्लास घेणार आहोत आणि या ग्लासमध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते ओतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे पीठ सर्व या ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे मी या पद्धतीने हे पीठ या ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता पीठ ग्लासमध्ये ओतून घेतल्यानंतर पालकाचे पान या पद्धतीने आपण हे पिठात घालून घेणार आहोत. याने काय होईल, पीठ जे आहे ते दोन्ही बाजूंना छान असे लागले जाईल, त्यामुळे भजी जे आहेत ते टम्म असे फुगून आणि मस्त असे तयार होतील. या पद्धतीने आता आपण हे पान असेच गरम तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता या पद्धतीने आपण इथे 3 पानांचे भजी इथे करणार आहोत आणि आपल्याला इथे हे छान असे हे भजी मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम आपल्याला इथे खूप हाय ठेवायचा नाही, नाहीतर पीठ आतून हे कच्चे राहील. 1-2 मिनिटांसाठी मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि नंतर 1-2 मिनिटांसाठी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा वाढवायचा आहे. आता इथे आपण हे भजी पलटी करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही मस्त असे टम्म फुगलेले अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत पालक भजी इथे तयार झालेले आहेत. आपण कायम पालक भजी ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस हे जे पीठ आहे ते पालकाला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित छान असे लागले जात नाही, त्यामुळे पालक भजी अतिशय तेलकट होतात. तर इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व भजी छान असे तळून घेते. आता इथे मी हे सर्व भजी तळून घेतलेले आहेत. यावर आपण एक 2-3 मिरच्या मस्त अशा तळून टाकलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच पालक भजी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.